Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
वडील डोळ्यात न दाखवता जो आभाळा एवढा प्रेम करतो त्याला वडील नावाचा राजा माणूस म्हणतात. सोळा जून रोजी आंतरराष्ट्रीय फादर्स डेच्या निमित्तानं सोना'आई' इंग्लिश मिडीयम स्कूल फुरसुंगीतर्फे Dad Prince Dad Princess contest आयोजित करण्यात आला होता. या कंटेंटमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपल्या वडिलांसोबतचा फोटो सोना'आई' स्कूल फुरसुंगी या इंस्टाग्राम I डीवरती पोस्ट केला होता. आठ दिवसांच्या कालावधीत सर्वात जास्त लाईक्स मिळणाऱ्या विजेते घोषित केले गेले. या स्पर्धेचा विजेता घोषित करण्यासाठी सहा जुलै रोजी सोना'आई' इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित केला गेला. यामध्ये जास्त लाईक्स मिळवणारे पहिले पंधरा विजेते यांच्या पालकांसहित सहभागी झाले. तसेच पालकांसाठी विविध प्रकारच्या खेळांचे आयोजन करण्यात आले होते. यात पालकांनी खूप खूप उत्साहानं खेळ खेळले आणि खेळाचा आनंद लुटला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ईश्वरी संजय कुमार चव्हाण आणि नक्ष प्रकाश चोपकर, द्वितीय क्रमांक श्रावी नितीन कुठे, तृतीय क्रमांक गुंजन मनोज कुशवाह, चतुर्थ क्रमांक ईश्वरी गोरख सपकाळ आणि पाचवा क्रमांक अपूर्वा संतोष शिंदे घोषित केले आणि त्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. शाळेचे संस्थापक ए एल नरसिंगराव, संस्थापिका सुवर्णाराव आणि शाळेचे ट्रस्टी राज लक्ष्मणराव आणि प्रमुख पाहुणे पोपट लक्ष्मण मोरे आणि रॉयल मीडिया न्यूजचे संपादक तुकाराम गोडसे, अँकर सुधा बोडरे, ललित रावल आणि त्यांच्या टीमच्या उपस्थितीमध्ये आनंदमय वातावरणात पार पडला. उपस्थित शिक्षक वर्ग उद्भवा बोटला, वैशाली जोगदंड, सोनाली कामठे, राधिका मोरे, कविता राठोड, वैशाली कोळेकर, योगेश्री गिरी, सुप्रिया मगर, संगीता अरबोले, नेहा घोडके, ज्योती खैरे, वैशाली लोखंडे, वैशाली बोरकर, जोगेश्वरी कुंभार, मैत्री माळी, नेहा माळी यांच्या सहकार्यानं कार्यक्रम पार पडला. पालकांनी कार्यक्रमात सहभाग घेतल्याबद्दल संस्थापिका सुवर्णाराव यांनी त्यांचे आभार मानले.
बोलायचं. नमस्कार. आज आम्ही शनिवारी अ, पालक दिवसाचा कॉन्टेस्ट साजरा केलं होतं. त्याच्या विनरचा अनाउन्समेंट करायला पालकांना शाळेमध्ये इन्व्हिटेशन दिले. सगळे पालकांनी अ, शाळेत अ, येऊन मुलांना उत्साहित, व्हेरियस गेम्स त्यांच्यासोबत खेळून अ, मुलांना प्रोत्साहित केले. अ, ह्या वर्षी आम्ही नवीन नवीन ऍक्टिव्हिटीजद्वारे आम्ही मुलांना शिकवणार आहे ब्रँचमध्ये.
इन फ्युचरमध्ये मुलांना अ, भरपूर गेम असेच छोटे छोटे पालकांना किंवा आई वडिलांना सगळ्यांना घेऊन अ, कार्यक्रम करणार आहोत.
Good morning, everyone. Uh, my name is Udbhava and I am the in charge of Sonai English Medium School, Fursungi branch. Uh, we have conducted uh, an social media contest for the occasion of uh, Father's Day. And today is the winners announcement. So all the parents have come and participated in various games. We are very happy that our parents are very cooperative with our events. Um, and they are uh, encourage, they are encouraging their children. They are as well as encouraging our efforts also. So we are very happy. Thank you. Thank you so much. In future, there will be so many activities like this will be happen in Sonai English Medium School.
Royal media न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सुधा बोडरे, फुरसुंगी. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.